नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण बघा, आपण आपल्या चॅनलवर विविध सणांची माहिती, त्याचप्रमाणे स्वामी चरित्र, गुरुचरित्र पारायण कसे करायचे, त्याचबरोबर स्वामी समर्थांच्या विविध माहितीची व्हिडिओ टाकत असतो. तर हे व्हिडिओ तुम्हाला सुद्धा बघायला भेटण्यासाठी किंवा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सुद्धा मिळण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओचा विषय बघा, तुम्हाला थंबनेल बघून कळाला असेलच की आपण जे हातामध्ये यज्ञ कंकण बांधतो, बघा इथे मी बांधलेला आहे. हे जे आपण यज्ञ कंकण हातामध्ये बांधलेलं आहे हे का बांधायचं, हे कधी बांधायचं, हे कधी आपण बांधू शकतो आणि हे कसं बांधायचं. तर बघा, हे यज्ञ कंकण म्हणजे काय असतं, हे एक प्रकारची कवच, रक्षा कवच असतं आपलं. आपण जे यज्ञ कंकण बांधतो हातात, हे बघा, हे आपण वर्षातनं फक्त दोनदा बांधत असतो. एक म्हणजे दत्त जयंतीला आणि दुसरं म्हणजे स्वामी पुण्यतिथीला, जेव्हा आपल्या केंद्रामध्ये सप्ताह सोहळा असतो गुरुचरित्र पारायणाचा, त्यावेळेस आपण हे बांधत असतो. आता हे कुठे बांधायला भेटतं, तर बघा, हे आपण केंद्रामध्ये बांधू शकतो, त्याचप्रमाणे घरी देखील बांधू शकतो. पण घरी कसं बांधायचं याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता यज्ञ कंकण म्हणजे काय, तर बघा, हे आपलं रक्षासूत्र असतं. आपण गुरुचरित्र पारायण करतो, आपण केंद्रामध्ये जाऊन सेवा करतो, तिथे एक यज्ञ कंकण बांधलं जातं. आता हे यज्ञ कंकण म्हणजे काय असतं, तर हे एक, एक प्रकारची लोकर असते, लोकरीचा धागा असतो, एक पिवळ्या कलरचा, केशरी कलरचा आणि लाल कलरचा धागा असतो. आपण जिथे जी सेवा करत असतो, गुरुचरित्र पारायण करत असतो, त्याचप्रमाणे दत्त जयंतीच्या बघा गुरुचरित्र सप्ताहात वेगवेगळे याग असतात. गीता याग असतो, स्वामी याग असतो, गणेश याग असतो, याचप्रमाणे मनोबद याग असतो, चंडी याग असतो. तर ह्या सेवा आपण करत असतो तेव्हा हे यज्ञ कंकण आपल्या हातात असेल तर आपण ते यज्ञ, आपण त्या सेवा करू शकतो. आपल्या जर का हातात हा धागा नसेल किंवा हे कंकण नसेल तर आपण ह्या सेवा करू शकत नाही. म्हणजे सेवा जरी केल्या तरी त्या सेवा आपल्याला रुजू पडत नाही किंवा त्या सेवांचं जे फळ मिळणार आहे ते फळ आपल्याला मिळत नाही. यासाठी हा यज्ञ कंकण धागा हा आवश्यक आपल्याला बांधावा लागतो. आता हा पुरुष बांधू शकतात, महिला बांधू शकतात, आजी आजोबा, मुलं, म्हणजे घरातील सर्व व्यक्ती बांधू शकतात. आता हा धागा स्त्रिया असतील तर स्त्रियांच्या डाव्या हातामध्ये असतो आणि पुरुष मंडळी असेल तर पुरुष मंडळी उजव्या हातामध्ये हा धागा बांधत असतात. तुम्ही जर का स्वामींच्या केंद्रात जात असाल तर बघा, आता दत्त जयंती सप्ताह चालू आहे, गुरुचरित्र पारायण चालू आहे, तर बघा या वेळेला आपल्या केंद्रामध्ये हा धागा आपल्याला बांधला जातो, हे कंकण आपल्याला बांधलं जातं. तुम्ही जर का गुरुचरित्र पारायणाला बसला असाल तर तुमच्या हाताला देखील हा कंकण हे हा धागा असेल बघा. आणि हे कंकण आपला आपला आपण जिथे पण जाऊ, आपण कुठेही जाऊ, आपण रात्रीचं बाहेर जातो, दिवसा बाहेर जातो, आपण नको त्या ठिकाणी जातो किंवा एखादी जागा चांगली नसते तिथे जातो, तेव्हा ते आपलं रक्षण करत असतं.
हे धागा आपलं रक्षण करत असतं. आपण वाहन चालवतो, आपण कामाला रोज जातो, घाईघाई गडबडीत गाडी चालवत असतो, तेव्हा हे रक्षासूत्र हे आपलं रक्षा करत असतं. हे कवचाप्रमाणे आपल्या बरोबर असतं. प्रत्येक ठिकाणी आपण जिथे जातो तेव्हा स्वामी आपल्या बरोबर असतात. या कंकणाच्या रूपात स्वामी हे आपल्या बरोबर असतात, आपली रक्षा करत असतात. यासाठी हे आपल्याला बांधायचं असतं. आता तुम्ही जर का सेवा करत असाल तर तुम्ही देखील ह्या गोष्टी करू शकतात, बांधू शकतात. आता जे सेवा करत नसेल त्यांनी कसं बांधायचं, तर बघा गुरुचरित्र, तुम्ही जर का गुरुचरित्राचं पारायण घरी करत असाल तर त्यावेळेस तुम्ही लोकरीचा धागा ऑरेंज कलरचा किंवा पिवळ्या कलरचा किंवा लाल कलरचा घेऊन यायचा आहे. गुरुचरित्र पारायण तुम्ही जिथं मांडणी केली आहे तिथं तुम्ही हा धागा ठेवायचा आहे. तुमचं सात दिवसाचं पारायण झाल्यानंतर तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी हे कंकण हाताला बांधायचं आहे. तुम्ही पण बांधायचं आहे, घरातील सर्वांना तुम्ही हे बांधू शकतात. आता हे कसं बांधायचं तर बघा याची तीन वेळे, पाच वेळे, सात वेळे तुम्ही देऊ शकतात. म्हणजे वीस विषम संख्येमध्ये आपल्याला हे कंकण हाताला बांधायचं आहे. याचबरोबर केंद्रामध्ये बघा वर्षातनं दोनदा हे कंकण आपण बांधू शकतो. एक म्हणजे स्वामींची पुण्यतिथी जी मार्च महिन्यात येते, त्यानंतर दत्त जयंतीचा सोहळा, या दोन म्हणजे या दोन वेळेस आपण आपल्या केंद्रामध्ये हे कंकण बांधू शकतो. आता हे माझं हे अगोदरचं कंकण आहे बघा, अगोदरचं आहे, हे मला काढायचं आहे आणि आता हे नवीन मी बांधलेलं आहे. आपण जेव्हा नवीन हे कंकण बांधतो त्यावेळेस आपण जुनं हे काढून टाकायचं आणि हे आपल्या कोणत्याही एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. बघा मातीमध्ये खड्डा करून आपल्याला हे पुरायचं, आपल्याला हे कुठेही कसंही फेकायचं नाहीये, चुकूनही याला आपल्या कचऱ्यात टाकायचं नाहीये, कुठेही घाणीत टाकायचं नाहीये, कारण हे आपलं स्वामींचं स्वामींचं आपलं हे यज्ञ कंकण असतं, रक्षासूत्र असतं, त्यामुळे हे आपल्याला कुठेही टाकायचं नाही. बघा तुळशी सुद्धा आपल्याला टाकायचं नाही. तुळशीचं झाड सोडून तुम्ही दुसऱ्या कुठल्याही झाडामध्ये, एखाद्या फुलांच्या कुंडीमध्ये तुम्ही मातीमध्ये हे पुरून टाकायचं आहे. तर बघा यज्ञ कंकण म्हणजे काय हे तुम्हाला कळालं असेलच, ते कसं बांधायचं हे देखील तुम्हाला कळालं असेलच. याचबरोबर तुम्ही बघा पुण्यतिथी, स्वामींची पुण्यतिथी येते, जेव्हा आपण स्वामी चरित्राचे पाठ करतो त्यावेळेस देखील तुम्ही हे आणून हे तुमचे पाठ होईपर्यंत तुम्ही ठेवू शकता देवघरात स्वामींच्या फोटोसमोर आणि त्यानंतर तुम्ही हे बांधू शकतात. त्यानंतर तुम्हाला जेव्हा हे बांधायचं असेल तेव्हा तुम्ही हे आणायचं आहे, तुमच्या उजव्या हातात धरायचं आहे आणि तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे तुम्हाला तुमच्या घरातील स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते तुमच्या हाताला बांधू शकतात. हे कंकण जेव्हा पण तुम्ही तुमच्या हाताला बांधणार आहे तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. बघा वर मी मंत्र दिलेला आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला हे कंकण हाताला बांधायचं आहे. बघा हे जर का घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, मुलं चिडचिड करत असतील तर तुम्ही अशा लोकांना, अशा व्यक्तींना, अशा मुलांना आवर्जून बांधायचं आहे. यामुळे बघा मुलांचं रक्षण होतं, मुलांना नजरदोष होत नाही, बाहेरची बाधा होत नाही. म्हणजे बऱ्याच चांग अशा ज्या गोष्टी खराब आहेत त्या गोष्टींपासून आपलं संरक्षण हे कवच करत असतं. तर इतकं या कंकणामध्ये इतकी ही पावर असते, इतकी ही स्वामींची ताकद असते. यासाठी हे यज्ञ कंकण आपण देखील बांधायचं आहे. आपण जर का गुरुचरित्र पारायण करत नसेल तरी सुद्धा आपण केंद्रात जाऊन प्रहर सेवा करायची आहे. तिथे वीणा वादन असतं, तिथे मंत्रमाळ जप असते, तिथे बघा स्वामी चरित्र सारामृताचा पाठ कंटिन्यू चालू असतो. बघा या सात दिवसात अखंड रात्रंदिवस या सेवा चालू असतात. आपण थोड्या तरी ह्या सेवा करायच्या आहे आणि त्यानंतर आपण हे कंकण बांधायचं आहे. म्हणजे बघा जर का तुम्ही सेवा केल्या तर बघा या कंकण बांधल्यानंतर ती जी पावर आहे, त्या सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला आपल्याला ती पावर मिळत असते. ती पावर या कंकणामध्ये उतरत असते आणि आपलं रक्षण हे कंकण करत असतं. यासाठी आपण देखील हे कंकण सर्वांनी बांधायचं आहे. बघा अगदी छोटीशी माहिती होती, पण ही सर्व सर्वांनाच माहिती असेल असं नाही. आपल्या चॅनलला अजून देखील नवीन स्वामी सेवेकरी हे जोडत आहे, त्यांच्यासाठी ही माहिती मी सांगायची म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.